येथे झालेल्या विराट इशारा मोर्चामध्ये धनगरांनी सभेचा रेकॉर्ड मोडलेला आहे. या ठिकाणी लाखोच्या संख्येने धनगर बांधवांनी आपली उपस्थिती दाखवून दिलेली आहे. धनगरांना आरक्षण मिळ मिळावे, एस टी आरक्षण मिळावे यासाठी धनगरांचा जालना येथे विराट इशारा मोर्चा व दीपक भाऊ बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सतरा सप्टेंबरपासून जालना येथे या अंबड चौफुली येथे सुरू आहे. आज चोवीस सप्टेंबर रोजी दीपक भाऊ बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली विराट इशारा मोर्चा सरकारला देण्यासाठी या सभेचं आयोजन केलं होतं. या मोर्चादरम्यान लाखो लोक लाखो धनगर बांधवांनी आपली उपस्थिती दाखवून दिली आहे. जनतेने सरकारला एक इशाराच दिलेला आहे. या व्हिडिओमधून आपण बघू शकता की ड्रोनद्वारे टिपलेले हे छायाचित्रे, या धनगर बांधव व धनगर समाज किती हजारोच्या व लाखोच्या संख्येने जालना येथे उप उपस्थित राहिलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता.